शेवट गवळण म्हणाल त्यावेळेस नाचा तुम्ही, गवळण तुमच्यासाठी घेऊ. दुसऱ्या करता आपलं जीवन व्यतीत करणारे संत, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. दुसऱ्यासाठी जगत असलेले महात्मे नेहमी लक्षात राहतात महाराज, नेहमी लक्षात राहतात. आपण आदरणीय माननीय मुंडे साहेबांचं उदाहरण घेतलं. हां, सांगू तुम्हाला, ज्यावेळेस 3 जून रोजी ही बातमी आली ना महाराज, आम्ही रडलो यात शंका नाही, पण आमच्या शेजारी काही मुस्लिम माणसं राहतात, ते सुद्धा दिवसभर काही खाल्लं नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सांगेल मी तुम्हाला, प्रत्येकाच्या हृदयावरती, प्रत्येकाच्या हृदयावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा. प्रत्येकाच्या हृदयावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा. सांगा ना हो मुंडे साहेब, सांगा ना, तुम्ही येणार का पुन्हा, तुम्ही येणार का पुन्हा, तुम्ही येणार का पुन्हा? आजही आम्हाला तुमची गरज भासते, आजही गरज भासते महाराज. सर्वसामान्य माणसाने साधा टोल नाक्यावरून जरी फोन केला तरी फोन रिसीव्ह करून आदर करणारे साहेब होते. ज्यावेळेस साहेब आळंदीला आले, आळंदीमध्ये माझी श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. ओवाळायचा मान मलाच होता. म्हटलं साहेब आज येणार आहे. माझ्या पोटामध्ये बाळ होतं, 7वा महिना चालू होता. माझं परमभाग्य मी समजेल, आजही ते फोटो माझ्याकडे आहे. एवढ्या गर्दीमध्ये सर्वांना बाजूला करून साहेब माझ्यासमोर उभे राहिले, जसं की माझ्यासाठी पांडुरंगच उभा राहिला महाराज. मी नेहमी सांगत असते, माझं जे अस्तित्व आहे ते फक्त मुंडेन साहेबामुळेच या ठिकाणी आहे. मी इथं बरेच माझे नातेवाईक आहेत, काही नव्हतं राहिलं घरी, फार भूमिहीन झालं होतं. माझ्या इतक्या गरिबीतून शिकलेली कीर्तनकार मुलगी तुम्हाला दुसरी सापडणार नाही. इतका संघर्ष जीवनामध्ये. पण हा संघर्ष करत असताना साहेबांचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर होता. आजही आमच्या गावामध्ये एक छोटंसं घर आहे रामेश्वर महाराज, ते सुद्धा साहेबांची कृपा आहे.
आणि मला लहानपणी साहेबांच्या बंगल्यावरती एक महिना राहायला भेटलं, कारण माझ्या मामाकडचं आडनाव मुंडे फक्त एवढंच. पण मला खरं सांगायचं आहे, फक्त समाजासाठी नाही तर सर्व समाजासाठी जगणारा नेता होता. मी सर्वस्व तुम्हाला एका पोवाड्यातून सांगणार आहे. अवघ्या महाराष्ट्राला ज्या पोवाड्याने वेड लागलं आणि आताही मला बऱ्याच ठिकाणून फोन येतात की तो पोवाडा पूर्ण झाला पाहिजे. सहज गायला होता. गरिबांच्या प्रत्येक गोष्टी सामावून घेणारा नेता, नव्हे नव्हे आपला देवच माननीय मुंडे साहेब. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं होता गरिबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता. होता गरिबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता. अशी संघर्षाची कथा होती, संघर्षाची कथा. नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान. होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान. नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं बाप होता पांडुरंगा, माय होती लिंबाबाई. बाप होता पांडुरंगा, माया होती लिंबाबाई. असं गाजल महाराष्ट्रात, हो असं गाजल महाराष्ट्रात. नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजल जगात. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, गाजत जगात, नाव गाजत जगात, माझ्या मुंडे साहेबाचं हो, हो. नाव गाजत. जय हो. अनेक लोक जगत असतात महाराज, स्वहिताकरता प्रत्येक जण जगत असतो. अनेक नेतेही आहेत. अलीकडच्या नेत्यांविषयी मला जास्त बोलायचं नाही, माझा देव नेता होऊन गेला. अलीकडच्या नेत्यांविषयी काय बोलणार आहे महाराज? गैया कटे बदिरा बढ़े, गैया कटे मदिरा बढ़े, सीनों में नोटों का जोर है. गैया कटे मदिरा बढ़े, सीनों में नोटों का जोर है, व्यभिचार भी चल रहा है यहाँ, घर घर में घुसखोरी है, घर घर में घुसखोरी है. अरे गुंडा ही मर्द कहलाएगा, गुंडा ही मर्द कहलाएगा, साधु संत को गालियां, अरे वाह रे वाह राज करने वाले, तूने तो रावण को ही शर्मा दिया. आपले घर भरणारे अनेक नेते मी पाहिलेत, आपला स्वतःचा विचार करणारे अनेक नेते मी पाहिलेत, पण माझा देव जो प्रत्येकाच्या घराचा, प्रत्येकाच्या संकटाचा आणि प्रत्येकाच्या गरिबीचा विचार करणारा माननीय मुंडे साहेब, माननीय मुंडे साहेब. नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. कधीतरी जगा, देशाकरता जगा, धर्माकरता जगा. उद्या परवाच आता 26 जानेवारी आहे महाराज. ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली, ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली. आणि शेवटच्या चरणात
तुका म्हणे से सेविन आवडी, तुका म्हणे शेष सेविना आवडी,
तुका म्हणे शेष सेविन आवडी, तुका म्हणे शेष सेविन आवडी.
वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, बोलिले ते, बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
वचन न मोडी मोडी देते, वचन न मोडी मोडी देते, हेची माझा हित करीती सकळ, हेची माझा हित करीती सकळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ. जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ.
जय नेहा गोपाळ, जय नेहा गोपाळ, जय नेहा गोपाळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा आ आ जेने हा गोपाळ कृपा करी.
बटन चालू केलं.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा जेने आ जेने आ गोपाळ जेने आ रे जय
का म्हणे शेष सेविना आवडी वचन न मोडी बोलिले. गोड आवाज आहे बरं का महाराजांचा. आणि तुम्ही सर्व या ठिकाणी कलावंत महान मंडळी आहात. मला वाटतं 8 दिवसाचा कार्यक्रम आहे ना, 8 दिवस जायचे का अजून? खुर्च्या आणल्या तरी चालेल, काही हरकत नाही. आज तसा लवकर कार्यक्रम चालू झाला नाही का. आपले भोंगरे साहेब ना, भोंबरे साहेब ते आले असल्या कारणाने लवकर कार्यक्रम चालू झाला. मला वाटते 8:30लाच चालू झाला, 11:15 वाजले, पाऊण तास जास्त झाला नाही का. वाजले, तुम्ही घड्याळीत बघा. <laughs> हे असं दंग होतं. जाता जाता परत एकदा पुनश्च सर्वांना धन्यवाद देते. माईक सिस्टमवाले दादा आहेत, आमचे अरविंद दादा आहेत, शरद भाऊंनी घराघरात ज्या आम्हाला पोहोचवलं. आम्ही जाण्याच्या अगोदर बायका म्हणतात, ताई तुमचं कीर्तन आम्ही यूट्यूबला पाहतो. हां, म्हणून त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद. सर्वच्या ठिकाणी चोपदार बाबा आहेत सर्व. आता रोजचे जे बाबा एवढे तोंड पाडू नका, आज 6 दिवस जायचे आहेत. रामेश्वर महाराज आहेत, बाबा तर आधीच आले तिकडं. चंद्र महाराज आहेत, रामेश्वर महाराज आहेत, सर्वजण आहेत. कसे जाणकार मंडळी आहेत महाराज. नाही तर काही काही ठिकाणी 15 मिनिटांनीच विना परत आला होता. म्हटलं काय झालं म्हणे, मग हात गळून आणला. म्हटलं माझ्या गळ्यात कशाला, तुम्ही नाही का माझ्या गळ्यात दिला म्हणे विना. <coughs> जाणकार मंडळी या ठिकाणी आहे. एक मिनिट.
हरिभक्तपरायण राजू महाराज पातळे दिल्लीला राहत असताना त्यांनी एक छोटंसं औषध त्या ठिकाणी पाहिलं आणि ते आता महाराष्ट्रामध्ये ते देत आहेत. हे औषध सांधिवात, पॅरलेस, अटॅक म्हणजे हाडांचे आजार आणि अस्थमा, दमा या आजारावरती एकदम उपयुक्त असं औषध आहे. या औषधाची किंमत 200 रुपये आहे. स्वतः आम्ही सुद्धा वापरून पाहिलेलं आहे. जर कुणाला लागत असेल तर त्यांनी नक्की संपर्क करावा. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी, मला ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय माझ्या आईवडिलांच्या चरणी सेवा अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
नाही नाही बसा, मी जरी मागं पाहिलं तर मला काही दिसत नाही. ज्या संतांनी या जगताकरता जगले त्या संतांचं आपण एकदा bhajan करूया. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. तारी भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
क्या बात है. शेवट गवळण म्हणाल त्यावेळेस नाचा तुम्ही, गवळण तुमच्यासाठी घेऊ. दुसऱ्या करता आपलं जीवन व्यतीत करणारे संत, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.